नमस्कार सिंधुदुर्गवासियांनो, आज जागतिक पर्यटन दिन आहे, त्यानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा. केंद्र शासनाने स्वदेश दर्शन 2 हा एक नवीन कार्यक्रम राबवण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा त्यांनी इन्क्लूड केलेला आहे. तर या अनुषंगाने आपल्याकडे एक टीम काम करते आहे, जी आपल्याकडे पर्यटकांचे किंवा आपल्या स्टेक होल्डर्सचे काही प्रश्न आहेत त्याची माहिती आम्हाला देत असते किंवा शासनाला कळवत असते. त्या अनुषंगाने आम्ही शासन म्हणून आमच्या प्रयत्न करतोच आहोत, परंतु पर्यटन जिल्हा म्हणून आपली जबाबदारी पण खूप वाढते आहे. त्यामुळे हॉटेलवाले, नंतर ट्रॅव्हल्स, गाईड, लॉजिस्टिक सपोर्ट सगळे करणारे, या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण जर लोकांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या, लोकांपर्यंत जर व्यवस्थित पोहोचलो आपण, तर मला वाटतं की हा जिल्हा जो पर्यटन म्हणून जाहीर केलेला जिल्हा आहे, त्या जिल्ह्याचा आपल्याला चांगल्या पद्धतीने उपयोग, लोकांना फायदा आणि आपल्या जिल्ह्याचा पण विकास करणं सोपं होऊन जाईल. या निमित्ताने आपण एक लोगो पण तयार केला, एक आपण हा एक वाक्य पण तयार केलेलं आहे, जे बोधवाक्य म्हणतो आहे, त्याचं उद्घाटन आज होईल. असं मला वाटतं की आपण त्या सर्वाचा सगळ्या ठिकाणी वापर करावा आणि हा जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर झाला जरी असला तरी त्यामध्ये जितका प्रमाणात काम होणं अपेक्षित झालेलं नाही, ते जर केलं आपण आता, तर मला वाटतं की आपला हा जिल्ह्याचा विकास होण्यामध्ये खूप मदत होईल. आपल्याला एक चांगला सोर्स आपल्याकडे उपलब्ध आहे आणि गोव्याच्याच कॉम्पिटेटिव्हमध्ये आपण चांगल्या पद्धतीचे बीच आपल्याकडे आहेत, त्यामुळे आपण जगभरामध्ये आपल्याला ह्या आपल्या जिल्ह्याचं नाव करू शकतो. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे स्टेक होल्डर्सना की त्यांनी चांगल्या पद्धतीने काम करावं आणि ह्या जिल्ह्याचं नाव लौकिक वाढवावं. धन्यवाद.